Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
भद्रावती काँग्रेस कमिटी तर्फे भांदक प्रेस क्लबचे नवनिर्वाचित अध्यक्ष सुधीर पारधी यांचा सत्कार. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकार बांधवांचे कार्य व भूमिका मोलाची असते, शहर अध्यक्ष सूरज गावंडे. क्षेत्राच्या खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या नेतृत्वात भद्रावती नगर परिषदेवर निर्विवाद विजय प्राप्त करू. दिनांक एक सप्टेंबरला दुपारी बारा वाजता संताजीनगर येथे भद्रावती शहर काँग्रेस कमिटीतर्फे अपडेट इंडिया टीव्हीचे जिल्हा प्रतिनिधी तथा भांदक प्रेस क्लबचे नवनियुक्त अध्यक्ष सुधीर पारधी यांच्या सत्काराचे आयोजन पार पडले. यावेळी भांदक प्रेस क्लबच्या नवीन कार्यकारिणीत समाविष्ट नवीन सदस्य लिमेश माणुसमारे यांचाही यथोचित सन्मान करण्यात आला. याप्रसंगी भद्रावती काँग्रेसचे शहर अध्यक्ष सूरज गावंडे, काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते रितेश वाढई, महेश कोथळे, महेश धकाते, शिवाजी कोबे, जितेंद्र मरसकोल्हे, सचिन पचारे, निखिल तुमसरे आदी उपस्थित होते. अपडेट इंडिया टीव्ही न्यूजच्या प्रतिनिधींनी संधीचे सोने करीत याप्रसंगी काँग्रेसच्या शहर अध्यक्षाशी प्रखर बातचीत केली असता त्यांनी या क्षेत्राच्या खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या नेतृत्वाखाली भद्रावती नगर परिषद निवडणूक लढू आणि जिंकू असा आशावाद व्यक्त केला. काँग्रेस खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्यावर भद्रावतीकरांचा पूर्ण विश्वास असल्याचे गावंडे यांनी ठासून सांगितले. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह भद्रावती तालुका प्रतिनिधी लिमेश मानुसमारे.
आपल्यासोबत आहेत भद्रावती शहर काँग्रेसचे अध्यक्ष श्री सूरज भाऊ गावंडे. सर, आपलं अपडेट इंडिया टीव्हीमध्ये स्वागत आहे. सर्वप्रथम आज जो सत्कार केलेला आहे त्यामागचं औचित्य काय?
सर्वप्रथम मी इंडिया अपडेट चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी सुधीरभाऊ पारोदे आणि तालुका प्रतिनिधी लिमेशभाऊ मानुसमारे यांचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे भद्रावती पत्रकार संघाचे अध्यक्ष म्हणून नुकतीच सुधीर भाऊची नेमणूक झाली, त्याच्यामुळे आम्हाला आमच्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे. आमच्या मित्रपरिवारापैकी एका माणूस जर एखाद्या पत्रकार संघाचा अध्यक्ष बनताय तर फार मोठी गोष्ट आहे. आणि पत्रकारिता ही देशाच्या चार स्तंभापैकी एक स्तंभ आहे, त्याच्यामुळे त्यांचं अभिनंदन करणं हे माझं मी कर्तव्य समजून आज त्यांचं स्वागत केलं आहे.
आपण शहर अध्यक्ष म्हणून काँग्रेसची धुरा सांभाळतात, तर आगामी येणाऱ्या नगरपरिषद निवडणूक यामध्ये काँग्रेसची वाटचाल कशी राहील?
लिमेश भाऊ, परिस्थिती अशी आहे की मागील निवडणुका बघता बाळूभाऊ धानोरकर यांच्यावर भद्रावतीच्या जनतेचा विश्वास असो, खूप भरभरून विश्वास होता. मागील तीन निवडणुकीमध्ये त्यांनी दुसऱ्या पक्षाच्या माध्यमातून जरी निवडणूक लढवली होती तरी पण एकतर्फी निवडणूक ही त्यांच्या नेतृत्वात लढली, पक्ष पाहून लोकांनी मतदान केलं नाही. तीच चाल आजही लोक अवलंबतील आणि लोकांचा बाळूभाऊ गेल्यानंतर प्रतिभाताईवरती खूप विश्वास आहे, कारण लोकसभे लोकसभेच्या वेळेस आपल्या क्षेत्रातून एक लाखाच्या वर मतदान हे भद्रावती वरोरा विधानसभा क्षेत्रातून मिळालं आहे. त्याच्यामुळे यावेळेस सुद्धा विकासाच्या संदर्भात बोलायचं झालं तर विकासाच्या संदर्भात भाऊ खासदार होते, प्रतिभाताई ह्या आमदार होत्या, त्यांनी त्यांच्या स्थानिक विकास निधीच्या माध्यमातून भद्रावती शहरात विविध कामं केली आहेत. त्याच्यामुळे ही निवडणूक काँग्रेसला फार जड जाईल असं नाही. परिस्थिती अशी निर्माण होईल की काँग्रेसला यावेळी सुद्धा धानोरकर बाळूभाऊच्या नेतृत्वावरती आज प्रतिभाताई त्यांच्या पायावर पाय ठेवून काम करतायत, त्यांच्यावर विश्वास ठेवून येणारी नगरपालिका ही काँग्रेसच्या ताब्यात येईल असा ठाम विश्वास आम्हाला आहे.
आपण सर्वत्र एक चित्र बघतो आहे, केंद्रापासून असो, तो राज्यात असो की जिल्ह्यात असो, तालुक्यात असो या भद्रावतीत असो, एका पक्षातून विशिष्ट पक्षातून आउट गोईंग एका विशिष्ट पक्षामध्ये इनकमिंग होऊन राहिलेलं आहे. तर याबद्दल आपलं म्हणणं काय?
लिमेश भाऊ, त्या संदर्भात असं आहे की ज्या पद्धतीने इन्कमिंग चालू आहे पक्षामध्ये, त्या पक्षामध्ये पक्षाचे नेते गेले आहेत, कार्यकर्ते मनातून नाही गेले, कुठंतरी कोण जात आहे म्हणून त्याच्या पाठीमागे गेले, यांचा फुगा हा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के फुटणार आहे, हा माझा ठाम विश्वास आहे.
तर हे होते सूरज भाऊ गावंडे, भद्रावती काँग्रेसचे शहर अध्यक्ष आहेत आणि त्यांनी ठामपणे विश्वास व्यक्त केला आहे या क्षेत्राच्या लोकप्रिय खासदार प्रतिभाताई धानोरकर यांचा यांचं नेतृत्व, त्यांची काम करण्याची वृत्ती आणि लोकांप्रती असलेली समर्पित भावना निश्चितच काँग्रेसला विजयी दिशेकडे नेईल असा त्यांनी ठाम विश्वास केलेला आहे. अपडेट इंडिया टीव्हीशी बातचीत केल्याबद्दल धन्यवाद. अपडेट इंडिया टीव्ही जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधीसह तालुका प्रतिनिधी लिमेश माणूसमारे. जमलं का नाही?